फोटोवाल्याकडे पहा, प्रत्येकाचे चेहरे मिळाले पाहिजेत आपल्याला.
ससा दिसला पाहिजे, ससा. अच्छा.
भक्त सारे गुणगान गाती, भक्त सारे गुणगान गाती, गुणगान गायती पालखी नाचत नाचत चाले विठुरायाची पालखी नाचत नाचत. हनुमंतरायाची पालखी नाचत नाचत चाले हनुमंतरायाची पालखी नाचत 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 चाले हनुमंतरायाची पालखी नाचत नाचत. सांज सकाळी होते रायाची आरती, होते रायाची आरती. सांज सकाळी होते रायाची आरती, होते रायाची आरती. सांज सकाळी
म्हणून फटाफट तुम्ही राऊंडमध्ये वाढू नका. मागा मागा सरकून द्या, जेणेकरून खेळणाऱ्या मंडळींना त्रास होऊ नये. नऊवारी साडी नेसून बाय मी लुगडी, नऊवारी साडी नेसून बाय मी लुगडी, माहूर गळाला रेणुका खेळते फुगडी, माहूर गळाला रेणुका खेळते फुगडी. नऊवारी साडी नेसून बाय मी लुगडी, नऊवारी साडी नेसून बाय मी लुगडी, माहूर गळाला रेणुका खेळते फुगडी, माहूर गळाला रेणुका खेळते फुगडी. कोल्हापूरची महालक्ष्मी बहीण आली जीवा बाबाची, बहीण आली जीवा बाबाची.
पाठव का पळसगाव?
राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण जमलाच काय माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू
माझ्या गोविंदा तू रे गोविंदा तू.
राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम
गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण गोपाल कृष्ण ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम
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 ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम
ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम.
गोपाल कृष्ण भगवान की, सनातन भागवत धर्म की, आज के आनंद की. झाला पुण्याच्या राशी पदोपदी अपार झाला पुण्याच्या राशी सर्व तीर्थे भरली आम्हा करून.
धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य वो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. प्रदक्षिणा करुणी द्या भावे वाहिला, प्रदक्षिणा करुणी द्या भावे वाहिला, सर्वांगात्मक विठ्ठल पुढे उभा राहिला. धन्य धन्य ही प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, धन्य धन्य वो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची. ज्ञानेश्वरा सुरवरा विमान होतरायाची, धन्य धन्य वो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची, ज्ञानेश्वरा सुरवरा विमान होतरायाची. अरे थांबा थांबा थांबा, गोल जास्त झाला का? गोल जास्त झाला असेल तर एक मदत गोल तेच तर म्हटलं मी. आपल्याकडे मंडळी जास्त आहे, नाही म्हटलं तरी गोल फिरायला वेळ लागतो, म्हणून पुरुष बांधव मदत ना आणि मावल्यांना बाहेर काढा, म्हणजे गोलमध्ये जागेचं मॅनेजमेंट करावं लागते. म्हणजे कसं एकदम हळूहळू केलं तर तुम्हाला नाचता येणार नाही. हा आता जमलं मस्त. त्याला मदत पुरुष बांधवांना पूर्ण पुरुष बांधव मदत घ्या आणि त्यानंतर गॅप देऊ नका, कुणी गॅप मध्ये जाऊ नका, बरोबर एकदम स्वच्छ आणि सुंदर गोलमध्ये आनंद घ्या. आ चांदन चांदन झाली रात, चांदन चांदन झाली रात, तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा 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 तुकोबा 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 ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम. हा गौऱ्याची राधा ज्ञान माझा, गौऱ्याची राधा ज्ञान माझा, दया तुझा नाम जान बाय बाय ज्ञान माझा, दया तुझा नाम जान बाय बाय ज्ञान माझा, गौऱ्याची राधा ज्ञान माझा, गौऱ्याची राधा ज्ञान माझा, दया तुझा नाम जान बाय बाय ज्ञान माझा, दया तुझा नाम जान बाय बाय ज्ञान माझा. हे पाण्याला कोणी तुम्हाला लाग, हा हे पाण्याला कोणी तुम्हाला लाग, गौऱ्याची राधा ज्ञान माझा गवळ्याची राधा, ज्ञान माझा तुझा नमदान बाय बाय, ज्ञान माझा तुझा नमदान बाय बाय, ज्ञान माझा. आंबट जागून खारट गाग, आंबट जागून खारट गाग, गवळ्याची राधा ज्ञान माझा, गवळ्याची राधा ज्ञान माझा तुझा नमदान बाय बाय, ज्ञान माझा तुझा नमदान बाय बाय, ज्ञान माझा. फुगडी केला फुगडी आता फुगडी खेळ ग बाई पेराची, पर माझ्या देराची न फुगडी खेळ ग बाई पेराची, फुगडी खेळ ग बाई सगोटा, धर्माच्या गोटान फुगडी खेळ ग सगोटा, फुगडी खेळ ग शिवशक्ती, हरिनामाची भक्तीन फुगडी खेळ ग शिवशक्ती. राधा कृष्ण उबाई फू उबाई फू उबाई फू, राधा कृष्ण राधा कृष्ण राधा कृष्ण हा राधा कृष्ण हा राधा कृष्ण राधा कृष्ण गोपाल कृष्ण राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल माऊली राधे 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 हा राधे राधे. हा खाली संडेपर्यंत नाचू नका. खाली फुगडी बाई फुगडी, राधा कृष्ण गोपाल राधा कृष्ण गोपाल राधे राधे राधा कृष्ण. यमुनेच्या तीरी काळ पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काळ पाहिला हरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काळ पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काळ पाहिला हरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. 12 तोळा गवळ्यात नारी गाणून चालल्या मथुरे बाजारी, याने मारला खडा याने फोडीला गळा हो, याने मारला खडा याने फोडीला गळा, होतो या बाबरी. काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी, काना वाजवी बासरी. यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी हो, यमुनेच्या तीरी काल पाहिला हरी, काना वाजवी बासरी, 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 काना वाजवी बासरी. गोपाल.